एकनाथ शिंदे यांचा प्रभाव कमी करण्यासाठी, त्यांना दाबून टाकण्यासाठी? मित्र हो, विधानसभेची निवडणूक झाल्यापासूनच प्रत्येक वेळी म्हणजे जिथं संधी मिळेल तिथं देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना दाबण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचा प्रभाव निष्प्रभ करण्याचा प्रयत्न केला आहे. एकनाथ शिंदे यांनी अनेकदा नाराज होऊन पाहिलं, पण भाजपाने त्यांच्या या नाराजीची कसलीही दखल घेतली नाही. उलट शिंदे यांचा प्रभाव कसा कमी करता येईल किंवा कसा कमी होईल यासाठी प्रयत्न सुरू ठेवले. अहो, ते प्रयत्न आजही सुरू आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा योजना आता देवेंद्र फडणवीस यांनी बंद केल्याचा विषय पुन्हा एकदा मोठ्या चर्चेचा ठरला. तसं पाहिलं तर फडणवीस यांनी याआधीही एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात घेतलेले काही निर्णय रद्द केलेत, तर काही योजनांच्या चौकशा सुद्धा लावलेल्या आहेत. उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी तर शिंदे यांनी सुरू केलेल्या तब्बल 8 योजना देवेंद्र फडणवीस यांनी बंद केल्याचं म्हटलेलं आहे. या 8 योजनामध्ये आनंदाचा शिधा बंद, माझी सुंदर शाळा बंद, 1 रुपयात पीक विमा योजना बंद, स्वच्छता मॉनिटर योजना बंद, एक राज्य एक गणवेश योजना बंद, लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप बंद, योजना दूत योजना बंद, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना बंद. अहो, अशी एक यादीच अंबादास दानवे यांनी दिली. शालेय पुस्तकांना वह्याची पानं जोडायचा सुद्धा एक निर्णय झाला होता बघा, तोही रद्द. दानवे म्हणाले, योजना बंद करून देवेंद्र फडणवीस सरकारने आपल्या सहकार्याच्या निर्णयावर फुल्या मारलेल्या आहेत. आमच्यातून गेलेले कट प्रमुख मात्र यावर शब्द न बोलता महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनशी री ओढताना आपल्याला दिसतील. योजना बंद करण्याच्या विषयावर फडणवीस मात्र बघा चलाखीनं उत्तरं देत आहेत. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी मात्र म्हटलं, याला 2 प्रमुख कारणं असतील या सगळ्या योजना बंद करण्याच्या मागं. एक, लोकांचा वापर करून हे लोकांना विसरलेले आहेत. दुसरं एक कारण असू शकतं, सध्या जे मुख्यमंत्री आहेत त्यांना या योजना मुद्दाम नको असाव्यात, कारण या योजना आणण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी बऱ्यापैकी पाठपुरावा केलेला होता. ते स्वतः त्या काळामध्ये मुख्यमंत्री होते. या योजना अशाच सुरू राहिल्या तर एकनाथ शिंदेचं नाव अजून मोठं होईल असं कदाचित भाजपच्या नेत्यांना वाटत असावं.
एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या विविध योजना मग का बंद केल्या जात आहेत? कशासाठी? काय कारण? एकनाथ शिंदे यांचा प्रभाव कमी करण्यासाठी, त्यांना दाबून टाकण्यासाठी, शहकाटशहाचं राजकारण करण्यासाठी सामान्य जनतेसाठी सुरू असलेल्या योजना सुद्धा बंद होऊ लागल्या आहेत. कोणी सांगावं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यावर लाडकी बहीण योजनेचेही 12 वाजवले जातील. नाहीतरी या योजनेतल्या लाभार्थ्यांची संख्या आता कमी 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 करीत आणलेलीच आहे. योजना बंद करणारं चालू सरकार काय करील आणि कधी कुठला निर्णय घेईल हे मात्र अजिबात सांगता येत नाही. योजना बंद, सरकार चालू, चालू सरकार, बरोबर ना मित्रांनो? धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.